नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाली बारा हजार तीनशे एकोणावीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला बावीसशे पन्नास, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे चार हजार तीनशे सहासष्ट क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे अकरा हजार पंच्याऐंशी क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला अकराशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाली सात हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे सव्वीस, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती लासलगाव येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाली तीन हजार आठशे एकोणसाठ क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे एक्कावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे साठ रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाली सात हजार नऊशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे पंचावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कळवण येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाली सहा हजार सहाशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे पासष्ट, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती संगमनेर येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाली पाच हजार एकशे पंचावन्न क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एकशे एक्कावन्न, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे अकरा, सर्वसाधारण भाव मिळाला नऊशे एकतीस रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे चार हजार एकशे पाच क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे दहा, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे पन्नास रुपये. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.